माननीय विनोद पाटील यांचं आगमन झालेलं आहे शेरदार टाळ्या बाजून आपण स्वागत करायचंय या विराट निर्णायक इशारा सभेला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे अतिशय उत्साहात आजची सभा आहे आपल्या डी मध्ये जे स्वयंसेवक आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे जे जे होते त्यांना उजव्या बाजूला जाऊन आपण त्या ठिकाणी स्थान आपण व्हावं अशी सूचना आलेली आहे माननीय मनोज जरांगे पाटील यांचं आगमन सभास्थळावरती होत आहे जगातला कुठलाही कॅमेरा एका क्लिकमध्ये ही सभा त्या ठिकाणी टिपू शकत नाही हेलिकॉप्टर मधलाच कॅमेरा त्या ठिकाणी या सभेचा संपूर्ण एकत्रित फोटो आपल्याला मिळवून देऊ शकतो एवढी विराट निर्णायक इशारा सभा आहे माननीय मनोज जरांजे पाटील यांचं सभास्थळी आगमन झालेलं आहे आपण टाळ्यांचा जल्लोष करायचा आहे कुणी उभारायचं नाही मराठ्यांची शिस्त आपण दाखवणार आहोत मराठ्यांची शिस्त या निमित्ताने आपल्याला बघायला मिळत आहे बाजूला स्टेजच्या आणि स्टेजच्या दोन्ही बाजूचे सर्व लोक पुढे येऊन आपण होतील अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आणि महाराष्ट्रातून मराठा समाज आपली संवेदना घेऊन आपली वेदना घेऊन पाटील मैदानावरती दाखल झालेला आहे जास्त मराठा समाज या पाटील यांचं भाषण ऐकण्यासाठी बीडच्या या ऐतिहासिक पाटील मैदानावरती दाखल झालेला आहे तमाम मराठा बंधू भगिनींचा आपण सर्वांनी जोरदार आपल्याला विनंती करण्यात येत आहे आपल्या जीवनातील अतिशय महत्वाचा क्षण मराठ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारा क्षण अवघ्या देशाचं लक्ष लागलंय जरांगे पाटील सरकारला काय इशारा देतात या इशारा सभेला संबोधित करण्यासाठी माननीय मनोज जरांगे पाटील यांचं दे स्वागत करायचं जल्लोषामध्ये बीडकर माननीय जरांगे पाटील यांच भव्य दिव्य स्वागत करण्यासाठी सज्ज बांधवानो जरांगे पाटील यांना चोवीस तारीख दिली होती ती चोवीस तारीख उद्या आहे आणि आज मने जरांगे